नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
160 वर जवळपास लीड आहे आतापर्यंत एनडीए ला.
बिहारच्या जनतेचे मी आभार मानतो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि नितीश कुमारजी यांनी केलेल्या विकसित बिहारच्या संकल्पावर जनतेने शिक्कामोर्तब केला आहे. बिहारच्या जनतेने विकासाला मतं दिली आहे, बिहारच्या जनतेने विश्वासाला मतं दिली आहे, बिहारच्या जनतेने विकसित भारताकरता मतं दिली आहे आणि त्यामुळं एक मोठा अभूतपूर्व विजय. उद्या जर आपण पर्सेंटेज ऑफ वोट्स काढले तर बिहारच्या इतिहासामध्ये कधी एवढं बहुमत एनडीएला मिळालं नाही, तेवढं मोठं बहुमत या ठिकाणी मोदीजी आणि नितीश कुमारजींना मिळताना दिसत आहे. माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये हा एक मोठा ऐतिहासिक विजय बिहारच्या राजकारणामध्ये आहे आणि मला विश्वास आहे की मोदींचं नेतृत्व आता हे संपूर्ण विश्वाने जसं स्वीकारलं, भारताने ज्या प्रत्येक जनतेने स्वीकारलेलं आहे, एका देशाच्या जनतेची मान्यता नाही, केवळ आपले कार्यकर्ते, पक्ष आणि आपलं नेतृत्व टिकवण्याकरता मतदार यादी, EVM यावर दोष देऊन या ठिकाणी ते कसा तरी आपला वेळ काढूपणा करतायत. पण त्यांच्याकडे आता मुद्दे नाही आहे, विकासाचे मुद्दे नाही आहे, विकासाचा अजेंडा नाही आहे, कुठल्याही गोष्टीचा अजेंडा काँग्रेसकडे नाही आहे. जात, धर्म, पंथाचं राजकारण करणे, समाजामध्ये तेढ निर्माण करणे, धर्माधर्मामध्ये वाद लावणे हेच काँग्रेसचं राजकारण आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या डुबत्या जहाजावर कोणी बसायला तयार नाही. बिहारची जनता सुद्धा आता या मतदानातनं स्पष्ट केला, बिहारच्या जनतेने काँग्रेसला जनतेने लाथाडलाय, काँग्रेसला जनतेने त्या ठिकाणी बाहेर केलेला आहे आणि पुढच्या काळात तर 2029 मध्ये काँग्रेस ही इतिहासातली सर्वात छोटी पार्टी होईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती असणार आहे.
बिहारचं यश हे कशामुळे मिळालं? जी आघाडी दिसतंय, काय वाटतं तुम्हाला? कारण की जसं लाडकी बहीण महाराष्ट्रात होतं तसं इथेही महिलांसाठी वेगळ्या योजना एनडीए सरकारने दिल्या होत्या.
मी यापूर्वीच सांगितलं आहे की बिहारची जनता विकासाच्या बाजूने आहे. डबल इंजिन सरकार, मोदीचं सरकार, नितीश कुमारचं सरकार, डबल इंजिन सरकारच देशाचा फायदा करू, बिहारचा विकास करू शकतं. आता जे काही सरकार बनेल, इकडे मोदीचं सरकार, बिहारचं सरकार मिळून हे सरकार बिहारच्या जनतेला न्याय देईल. आणि बिहारच्या जनतेला विश्वास आहे, महाराष्ट्र जनतेला जसा विश्वास आहे की जे आश्वासनं, जे वचनं आम्ही संकल्प पत्रात दिले आहे, आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये दिले आहे, ते आम्ही पूर्ण करतो, हे जनतेला पटलं आहे. एकमेव एनडीए असा आहे जो दिलेले वचन पूर्ण करतो आणि म्हणून बिहारच्या जनतेने आम्हाला त्या ठिकाणी बहुमत दिलं आहे.
बावनकुळे साहेब, SIR मतदार यादीचे शुद्धतेचा मुद्दा मोठा करण्यात आला आणि रिझल्ट अशा पद्धतीने येत आहे, तर राहुल गांधी SIR झाला पाहिजे.
नाही, SR वेगळी गोष्ट आहे. मतदार यादीचं पूर्ण दुरुस्तीकरण झालं पाहिजे का? झालं पाहिजे, कारण मतदार यादी फुगलेली आहे.
मतदार यादीचं दुरुस्तीकरण झालं पाहिजे.
एक वेळा, दोन वेळा, चार वेळा, पाच पाच नाव आहे, तो मुद्दा वेगळा आहे. पण त्या ठिकाणी जे मतचोरी आहे, EVM खराब आहे, मतदार यादी चुकलेली आहे, हे जे आहे ना, हे जे त्यांनी नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला, चुकीच्या पद्धतीने लोकांना संभ्रम तयार केला.
EVM
एकाही भाषणामध्ये, Rahul गांधीच्या एकाही भाषणामध्ये बिहारचा विकास मांडला गेला नाही.
hack
राहुल गांधीच्या किंवा त्यांच्या महाविकास आघाडीकडे, महागठबंधनकडे कुठलाही डेव्हलपमेंटचा अजेंडा नव्हता.
राहुल गांधींनी प्रयत्न
मोदीजींनी विकसित बिहारचा मुद्दा मांडला, नितीश कुमारजींनी विकसित बिहार म्हटलं, पण राहुल गांधींनी त्यांच्या कुठल्याही भाषणामध्ये, कुठल्याही दौऱ्यामध्ये विकसित बिहार कसं राहील यावर कुठली चर्चा केली नाही. त्यामुळे जनतेने त्यांना लाथाडलं.
याचा परिणाम महाराष्ट्रासहित, कारण की आगामी काळात गुजरातच्या निवडणुका आहे, उत्तर प्रदेशच्या आणि आता महाराष्ट्राच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्याच्यावरही परिणाम होईल असं दिसतंय एकूणच.
एकंदरीत देशामध्ये परिणाम आहे, कारण हा काही हवेचं वातावरण नाहीये. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि अलायन्सवर जनतेचा विश्वास आहे. महाराष्ट्र सुद्धा 51%च्या वर मतं घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणुका जिंकू. आमची महायुती 2/3 बहुमत घेऊन महाराष्ट्रात आमच्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती जिंकेल. मला 100% या ठिकाणी विश्वास आहे, कारण महाराष्ट्राची जनता सुद्धा डबल इंजिन सरकारवर विश्वास ठेवत आहे, देवेंद्रजीच्या नेतृत्वावर, मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र हा क्रमांक 1 विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प देवेंद्र फडणवीसजींनी केला. त्या संकल्पाला बिहारची जनता, आपली महाराष्ट्राची जनता साथ देईल.
हे जे कौल आहे.
बिहारमध्ये आता भाजपच्या समर्थनाने नितीश कुमार मुख्यमंत्री, त्यामुळे केंद्र सरकारही आता जास्त मजबूत होईल या निकालाने.
केंद्र सरकार अधिक मजबूत आहे, एनडीए आमचा मजबूत आहे, आमचा एनडीए मजबूत होईल.
सरकार आधीच मजबूत आहे.
शेवटी एनडीएनी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी मजबूत करण्याचा प्रयत्न केला, आम्हाला एनडीएनी मजबूत करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही देशामध्ये एनडीए मध्ये जातो आहे.
या निकालाने एनडीए मजबूत होईल.
तर या निकालावरनं अजून एनडीएची ताकद वाढलेली आहे, एनडीएचं गठबंधन अधिक घट्ट झालेलं आहे आणि हे गठबंधन संपूर्ण देशभर पुढच्या काळामध्ये 2047 पर्यंत या देशामध्ये या ठिकाणी आमचं गठबंधन हे केंद्रात आणि राज्यामध्ये राहील.
या निकालाने एनडीएची ताकद वाढेल. एनडीएची